मोठमोठाले खड्डे पडले, खड्डे बुजवण्यासाठी अधिकाऱ्यांकडे पैसे नाही. पैसे द्या, भीक द्या, द्या दादा भीक द्या. मोठमोठाले खड्डे पडले, खड्डे बुजवण्यासाठी अधिकाऱ्यांकडे पैसे नाही.
Kannad नागद रस्त्यावरील पडलेले खड्डे बुजवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पैसे नसल्याने सोमवार तारीख 13 ऑक्टोबर रोजी दिव्यांग ऋषिकेश चव्हाण यांनी Kannad शहरात भीक मागो आंदोलन केले. दरम्यान जमलेले पैसे व प्रतिकात्मक ट्रॅक्टर, JCB, roller आणि भीक मागून जमा झालेले सर्व पैसे Kannad नागद रस्ता दुरुस्ती करून घेण्यासाठी सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपअभियंता यांच्याकडे देत असताना आंदोलकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारात तूतूमैमै झाल्याने काही वेळ वातावरण तापले होते. Kannad नागद रस्त्याचे काम तात्काळ करावे यासाठी नागद परिसरातील भिलदरी येथील ऋषिकेश भरत चव्हाण यांनी सार्वजनिक बांधकाम विभागास निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. शाखा अभियंता फुदे यांनी आंदोलनकर्त्याची भेट घेऊन लवकरच Kannad नागद रस्त्याचे काम सुरू करण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र रस्त्याचे काम झाले नाही म्हणून 13 ऑक्टोबर रोजी Kannad शहरातील आठवडी बाजाराच्या दिवशी आंदोलनकर्ते ऋषिकेश चव्हाण यांनी पंचायत समिती, ग्रामीण पोलीस स्टेशन, पिशोर नाका बस स्थानक, शहर पोलीस स्टेशन, तहसील परिसर, सिद्धी चौक, आठवडी बाजार या परिसरात भीक मागो आंदोलन करत जमा झालेले पैसे आणि प्रतिकात्मक स्वरूपात JCB, roller आणि ट्रॅक्टर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता यांना देण्याचा प्रयत्न आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आला. तेव्हा आंदोलनकर्ते आणि उपअभियंता यांच्यात तूतूमैमै झाल्याने काही काळ वातावरण तापले होते. Kannad नागद रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी भीक मागो आंदोलन झाल्याने सरकार करते तरी काय अशी चर्चा दिवसभर Kannad शहरातील नागरिकांमध्ये सुरू होती.
मोठमोठाले खड्डे पडले, खड्डे बुजवण्यासाठी अधिकाऱ्यांकडे पैसे नाही. पैसे द्या, भीक द्या, द्या दादा भीक द्या. मोठमोठाले खड्डे पडले, खड्डे बुजवण्यासाठी अधिकाऱ्यांकडे पैसे नाही. द्या दादा भीक द्या. ट्रॅक्टर JCB भेट देणार आहोत. भीक द्या दादा भीक द्या. ट्रॅक्टर JCB घेऊन देऊ. भीक द्या, भीक द्या. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पैसे नाही. द्या दादा भीक द्या. ट्रॅक्टर JCB भेट देणार आहोत, भीक द्या. पैसे नाही. भीक द्या सर, भीक द्या. नागद Kannad रस्त्याची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. साहेब भीक द्या, द्या साहेब भीक द्या.
बरोबर.
द्या साहेब भीक द्या, द्या साहेब भीक द्या, द्या साहेब भीक द्या. Thank you Saheb, thank you.